नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. दर्यापूरच्या रामतीर्थ फाट्यावर चारचाकी वाहनाला भीषण आग, जीवितहानी नाही. दर्यापूर प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या रामतीर्थ फाट्याजवळ एका धावत्या कारला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना रविवार दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घडली आहे. या आगीत चारचाकी वाहन हे पूर्णतः जळून खाक झाले आहे. सदर आग शॉर्ट सर्किट झाल्याने लागल्याची माहिती समोर आली आहे. कार चालक तात्काळ बाहेर निघाल्याने जीवितहानी टळली आहे. घटनेतील आगग्रस्त चारचाकी वाहन अकोला जिल्ह्यातील असून वाहन चालक हा दर्यापूर तालुक्यातील जैनपूर येथे आपल्या नातेवाईकाकडे जात असल्याचे समजते. माहिती मिळताच दर्यापूर येथील नगरपालिकेचे अग्निशामक वाहन व पथकातील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व आगीवर नियंत्रण मिळविले.